भोसरी येथील आळंदी रस्त्यावरील फुगे वस्तीजवळील दिघीतील भारतमाता नगरकडे जाणाऱ्या रस्त्या चौकात वाहतूक पोलिसांची नियुक्ती नसल्यानं वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. येथून पोलीस अथवा वॉर्डनची नियुक्ती करण्याची मागणी वाहन चालकांमधून होत आहे. भोसरीतील दिघी रस्त्यावर जलवाहिनी टाकण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे दिघीतून भोसरी व चऱ्होली आळंदी परिसरात ये जा करणारे वाहन चालक दिघीतील भारतमाता नगरकडून आळंदी रस्त्याला जोडणाऱ्या मार्गाचा उपयोग करत आहेत. भोसरीतील आळंदी रस्त्यावरील फुगेवस्ती चौकात वाहन चालक अस्ताव्यस्त वाहने चालवत असल्यानं या चौकात वाहनांची प्रचंड कोंडी होतीये. मुळातच भोसरी आळंदी रस्त्यावर बाजारपेठ तसेच रस्त्यावर फेरीवाले विक्रेते मुळे कोंडी होते, वाहनांची वर्दळ प्रचंड असते. त्यातच दिघी रस्त्यानं ये जा करणारी वाहनंही आळंदी रस्त्यावर येत असल्यानं या चौकात कोंडी होत आहे. या ठिकाणी वाहतूक पोलीस अथवा वॉर्डन नसल्यानं वाहतूक कोंडी सुटण्यास अधिक वेळ लागत आहे. त्यामुळे वाहन चालकांमधून संताप व्यक्त होतोय. या रस्त्यावर तातडीनं वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्याची मागणी वाहन चालकांमधून होत आहे. याविषयी भोसरी वाहतूक पोलिसांशी संपर्क होऊ शकला नाही.